हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम भारी कुठेही न मिळणारी अशी lassi करणार आहे, जबरदस्त चवीची. तर याच्यासाठी मी इथे मलाईचं दही घेतलेलं आहे, छान घट्टसर काजू विलायची साखरेचं पाणी घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे बादाम आणि पास्तासुद्धा घेऊ शकता. तर एक गडवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ना दही टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 चम्मच मी इथे दही टाकून घेतलेलं आहे आणि साखर जे विरघळायला टाकली होती ते साखरेचं पाणीसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे परत थोडंसं दही आणि चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे मिठाच्या जागी शेंदा नमकसुद्धा टाकू शकता. गोडाच्या ह्याच्यात थोडंसं मीठ टाकलं ना ती चव अगदीच भारी लागते. तर इथे बघा विलायची टाकून घेत आहे कूट केलेली, याचा फ्लेवर खूप छान येते पावडरपेक्षा, त्याच्यामुळे मी कूट करूनच टाकलेली आहे. हवं तर तुम्ही पावडरसुद्धा टाकू शकता विलायचीचा. आणि इथे काजू टाकून घेतलेले आहे. तर काजू मी ना इथे किसणीने किसून घेत आहे. त्याचा जो पावडर निघते ना ते खूप भारी लागते मलाई ज्या दह्यामध्ये lassi करत आहो ना त्याच्यात. तर तुम्हीसुद्धा असं किसून ना थोडंसं काजूचं पावडर याच्यामध्ये टाकून घ्या, अगदीच भारी टेस्ट येते फ्रेंड्स याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कळेल. मी सांगण्यापेक्षा माझ्या पद्धतीची ही lassi तुम्ही एकदा करा. तुम्ही बाहेरसुद्धा अशी lassi खाल्ले नसाल, एवढी जबरदस्त टेस्ट लागते. तर बघा आता याच्यामध्ये आईस क्यूब्स टाकून घेत आहे आणि जे रई असते ना त्याच्याने मी हे घोटून घेत आहे. खूप भारी लागते. मिक्सरमध्ये घोटून घेण्यापेक्षा ह्या रहीने केलं ना तर म्हणजे त्याला अस्सल लस्सीची टेस्ट येते. तर बघा छान असं आपल्याला घोटून घ्यायचं आहे, बराच वेळ घोटून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा चेकआउट करा आणि नंतरच माझ्या चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि माझ्या चॅनलवरती खूप छान छान रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे, तुम्हाला आवडेलसुद्धा. आणि वजन कमी करण्यासाठी अगदी कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये खूप टेस्टी अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. सो फ्रेंड्स तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा माझं चॅनल, तुम्हाला खूप उपयोगात येईल. आणि फ्रेंड्स बघा आपली lassi ही किती भारी दिसत आहे, तुम्ही बघू शकत असाल. आणि हे बघा मी भरपूर वेळ असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे जे दही घट्ट घट्ट असते ना त्याला आपल्याला पूर्ण असं ते फोडून टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला थोडंसं घट्टसर पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये वरतून ना म्हणजे थोडंसं दही टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने चम्मचने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असं थोडंसं दाटसरपणा येते. आणि आता याच्यावरतून मी दुधावरची साय टाकत आहे आणि थोडंसं दूध टाकून घेते. परत याला घोटून घ्यायचं आहे. खूप छान अशी टेस्ट येते फ्रेंड्स. बघा दूधसुद्धा टाकून घेतलं आणि सायसुद्धा टाकलेली आहे. तर परत ना आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून जी साय टाकली ना आणि दूध टाकले ना ते सुद्धा छान असं मिक्स झालं पाहिजे आणि त्याचा फ्लेवर उतरला पाहिजे. साईचा फ्लेवर जो असतो ना तो खूप भारी लागते फ्रेंड्स. तर मी परत परत सांगते, तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ही उन्हाळा स्पेशल मलाईच्या दहीची lassi करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. किंवा कोणी उन्हाळ्यामध्ये पाहुणे वगैरे आले तर झटपट काय करायचं आहे तर आपण ही अशी lassi करू शकतो. आणि दही तर घरी असतेच आपल्या, त्याच्यामुळे ही lassi इझी होऊन जाते. आणि परत मी काजू टाकून घेतलेले आहे. आणि फ्रेंड्स याच्यामध्ये तुम्ही ना बदामसुद्धा टाका, पास्तासुद्धा टाका, खूप भारी लागेल. तर बघा मी इथे 2 ग्लास ठेवून घेतलेले आहे काचेचे आणि ही lassi आता मी याच्यामध्ये टाकून घेते आणि आम्ही आता छान ही पिणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशी lassi करा आणि तुम्ही पण घरच्यांना द्या आणि छान असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खुश करा. तर फ्रेंड्स हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला आणि कसा नाही. तर बघा lassi किती भारी दिसत आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही थोडी दाट पाहिजे असेल, घट्ट पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं दही ॲड करायचं आहे वरतून आणि चम्मचने फिरवायचं, म्हणजे ते घट्टसरपणा येते. तर बघा मी टाकून घेतलेला आहे आणि ही lassi तिघा जणांसाठी होते आरामात. तर बघा छान अशी lassi दिसत आहे, जेवढी दिसत आहे तेवढी प्यायला पण एकदम भारी झाली होती. बाहेरसुद्धा हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीट स्टाईलवरती सुद्धा अशी lassi मिळणार नाही तुम्हाला. तुम्ही फक्त या पद्धतीने करून बघा. परत वरतून मी काजू टाकून घेत आहे. फ्रेंड्स इथे तुम्ही काजू, बदाम, पिस्तासुद्धा टाकू शकता. तर बघा आपली ही lassi रेडी झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे परत आईस क्यूब्स, जेणेकरून ही आणखी जास्त थंड लागेल आणि खूप जास्त खायला टेस्टी लागेल. तर बघा किती छान अशी ही lassi दिसत आहे. दिसत आहे ना अगदीच वेगळ्या पद्धतीची, म्हणू शकता रेस्टॉरंट स्टाईल किंवा स्ट्रीट स्टाईल. पण मी सांगते, मी अचूकही म्हणजे एवढी टेस्टी lassi मी कुठेही खाल्लेली नाही आहे. म्हणजे खाल्लेलं आहे पण ही खूप जास्त टेस्टी झाली होती. त्याच्यासाठी मी परत परत म्हणते ह्या पद्धतीने करा आणि नवीन असेल तर प्लीज शेअर करा व्हिडिओ, subscribe करा. भेटूया, बाय.